आज आपण मेथीची भाजी करणार आहोत. मुलं आवडीने खात नाहीत मेथीची भाजी, म्हणून आपण अगदी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. म्हणजे त्यांना कळणार सुद्धा नाही तुम्ही मेथीची भाजी केली काय. तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता किंवा राईस राईस लावून आपण घरीसुद्धा खाऊ शकतो. कशासोबतही खायला दिली तर मुलंसुद्धा आणि सगळेच आवडीने खातील अशी भाजी केलेली आहे आपण. आणि घरच्याच साहित्यात आहे, असं काही नाही की आपल्याला बाहेरून खूप काही आणायचं आहे साहित्य आणि त्यामध्ये भाजी बनवायची, पण अगदी सोपी आणि झटपट होणारी भाजी आणि मेथीची भाजी कळणार सुद्धा नाही, सगळेच जण बोटं चाटून पुसून खातील आणि टिफिनमध्ये द्यायला सुद्धा खूप छान भाजी आहे. तर ती कशी करायची आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी आपल्याला मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आठ ते दहा काजू घ्यायचे आहेत, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात मी आणि आपल्याला अर्धा इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे, लसण पाकळ्या घालायच्या आहेत दहा ते बारा आणि कोथिंबीरच्या काड्या घालायच्या आहेत किंवा कोथिंबीर असेल तर ती घाला. याची आपल्याला थोडंसं पाणी घालून पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे आपण पेस्ट व्यवस्थित करून घेतली, तुम्ही बघू शकता आपल्याला चमच्याच्या सहाय्याने बघता येईल म्हणजे बारीक झाली की नाही, आणि बारीक नाही झाली तर अजून बारीक करून घेतली तरी चालेल, कारण जितकी स्मूथ पेस्ट येईल तितकी तुमची भाजी खूप छान होईल. तर मेथीची एक जोडी म्हणजे बंच एक जोडी जी मिळते ना ती घेतली आणि त्याचे पानं पानं काढून घेतलेत आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर आपल्याला कापून घ्यायची आहे. आधी निसून घ्यायची म्हणजे काड्या काड्या काढून टाकायची, पानं पाणी घ्यायचे त्याचे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर आपण त्याला कापून घेतोय. तरी ते कापून घेतल्यानंतर म्हणजे जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडसरही नाही ठेवायची, मीडियम भाजी जशी कापतोय तशी कापायची आहे. त्यानंतर एक कढई घेतली, कढईमध्ये मी चांगलं दोन चमचे तेल घातलं आहे आणि एक चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की आपल्याला तडतडल्या मोहरीमध्ये लगेचच आपल्याला आपण हिंग घालणार आहोत अर्धा चमचा आणि लसण पाकळ्या घेतल्यात मी पाच ते सहा, त्याचे काप करून घेतलेले आहेत, त्या लसण पाकळ्या घालायच्या आपल्याला त्यामध्ये. तर लसण पाकळ्या थोड्याशा ब्राऊन म्हणजे थोड्याशा तेलावरती आल्या की त्यामध्ये लगेचच आपल्याला बारीक चिरलेले दोन मोठाले कांदे घेतलेत मी, म्हणजे तीन घेऊ शकता मीडियम आकाराचे तुम्ही, ते कांदे घ्यायचे, ते बारीक चिरून मी त्यामध्ये घातलेले आहेत तेलामध्ये. आणि कांदा आपल्याला चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत म्हणजे चांगला पारदर्शक होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. थोडासा रंग बदलायला लागला की समजून घ्यायचं आपला कांदा चांगला फ्राय होऊन झाला आहे. तर येथे तुम्ही बघू शकता कांद्याचा रंग चांगला बदलला आहे, लसण पाकळ्यासुद्धा आपल्या चांगल्या फ्राय करून झाल्या आहेत. तर आता त्या स्टेजवरती बारीक चिरलेले दोन टोमॅटो घेतलेत मी, टोमॅटो आपल्याला घालायचे आहे त्यामध्ये. तर हे टोमॅटो घातल्यानंतर ते सुद्धा आपल्याला चांगले फ्राय होईपर्यंत म्हणजे मेल्ट होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. म्हणजे टोमॅटो जो आहे ना तो नरम झाला आणि थोडासा तेलामध्ये त्याचा रंग उतरायला लागला की त्यावेळेस असं समजून घ्यायचं आपला का टोमॅटो शिजून, कांदासुद्धा आणि टोमॅटोसुद्धा चांगला शिजून झाला आहे. तर इथे व्यवस्थित रंग बदलला आहे तेलामध्ये, तुम्ही बघू शकता, म्हणजे टोमॅटोसुद्धा आपला फ्राय झाला आहे. तर आता त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे, एक चमचा लाल मिर्च पावडर, एक चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून मसाले फ्राय करून घ्यायचे आहे. आपण लाल मिर्च पावडर आणि हळद घातलेली आहे आणि गरम मसाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्यामध्ये गरम मसाला घालू शकता. पण तुमच्याकडे जर पनीर पनीरचा कुठला मसाला असेल तर तो जर घातला तर अगदी भाजीची ग्रेव्ही जी आहे ती खूप छान होते. म्हणजे रेस्टॉरंट आपण ढाब्यावरती जी पाल मेथी भाजी घेतोय ना तशी घ्याय तशी भाजी लागते. तर आपण जी पेस्ट करून घेतली होती काजूची ती पेस्ट घालायची आहे त्यामध्ये आणि मसाले चांगले तेल सुटेपर्यंत आपल्याला एकसारखे त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण हे मसाले फ्राय करून घेणार आहोत. तर भाजीचा रंग आणि स्मेल जो आहे ना किचनमध्ये खूप छान येतोय. ही भाजी जी आपण एकदा करून बघितली ना, मी म्हणते तुम्ही नक्कीच या पद्धतीने भाजी कराल. तर चवीनुसार मीठ घातले मी त्यामध्ये. ग्रेव्हीमध्ये मीठ घालून घ्यायचं आहे कारण आपण मेथीची भाजीसुद्धा थोडीशी फ्राय करून घेणार आहोत, तोपर्यंत ग्रेव्ही फ्राय होते. तर एक कढई घेतली, कढईमध्ये मी अर्धा चमचा तेल घातले आणि त्यामध्ये चिरून बारीक चिरून घेतलेली जी मेथी आहे ना ती घालायची आहे आणि ती आपल्याला थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. म्हणजे थोडीशी नरम करून घेतली की म्हणजे आपल्याला ग्रेव्हीमध्ये टाकायला सोपी जाईल आणि मिक्स व्हायलासुद्धा सोपी, कच्ची लागणार नाही तुम्हाला. म्हणून काय करायची, मेथीची भाजी थोडीशी बाजूला फ्राय करून घेतली की ती चवीलासुद्धा छान लागेल आणि ग्रेव्हीमध्ये सुद्धा अगदी व्यवस्थित मिक्स होईल. तर इथे थोडीशी नरम झालेली आहे भाजी, जास्त वेळ नाही, एक ते दोन मिनटं आपल्याला फ्राय करून घ्यायचं, तोपर्यंत आपली ग्रेव्हीसुद्धा रेडी झालेली आहे. तर आता आपण ग्रेव्ही बघू शकता, इथे चांगलं तेल सुटलेलं आहे आणि ग्रेव्हीसुद्धा फ्राय झालेली आहे. तर त्यामध्ये आपल्याला कडकडीत म्हणजे गरम केलेलं पाणी घालायचं आहे, थंड पाणी नाही घालायचं. थंड पाण्याने काय होतं, भाजीची थोडीशी जी चव आहे ती थोडीशी कमी होते. त्यामुळे काय करायचं आहे, गरम पाणी घालायचं आहे आणि आकाराने घालायचं आहे, कारण ही भाजी जास्त पातळही नाही पाहिजे आपल्याला आणि जास्त घट्टही नाही पाहिजे. म्हणजे भातात किंवा भाकरीसोबत किंवा पोळीसोबत, तंदूरसोबत, कशासोबतही तुम्ही खाऊ शकाल अशा पद्धतीची ग्रेव्ही ठेवायची आहे. तर मी चांगला एक ग्लास पाणी घातलं आहे त्यामध्ये गरम करून आणि पाणी घातल्यानंतर आपल्याला मेथीची भाजी जी आपण फ्राय करून घेतली म्हणजे आबडधोबड जी फ्राय करून घेतलेली आहे ती घालायची आहे त्यामध्ये. आणि ती घातल्यानंतर काय करायचं आहे, पूर्ण आपल्याला भाजीला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. भांड्यातली भाजी जी आहे आपण पूर्ण काढून घेतलेली आहे आणि भाजी अलगद आपल्याला शिजलेली जी भाजी आहे त्यामध्ये घालायची आहे. म्हणजे काय होईल, झटपट आपली भाजीसुद्धा रेडी होईल आणि खायलासुद्धा खूप छान लागते ही भाजी. तर इथे भाजीचा रंग आणि भाजीची चव जर म्हणाल ना तर खरंच खूप छान आहे. तर थोडंसं तुम्हाला जर वाटलं थोडंसं घट्ट होईल थोड्या वेळाने आपल्याला भाजी नंतर खायची, तर थोडंसं अर्धा ग्लास परत किंवा एक वाटी पाणी तुम्ही गरम करून घालू शकता त्यामध्ये. तर गरम पाणी घातल्यानंतर व्यवस्थित उकळी आणायची आहे आणि व्यवस्थित चटचटीत होईपर्यंत आपल्याला शिजू द्यायची आहे. जशी जशी भाजी शिजेल चांगलं दोन ते तीन मिनटं याला शिजू द्या, म्हणजे तुमची भाजी जी आहे ग्रेव्हीमध्ये चांगली मिक्स होईल आणि भाजी चवीलासुद्धा खूप मस्त लागेल. तर इथे तुम्ही बघू शकता भाजीचा रंग आणि चव खरंच अप्रतिम आहे आणि करायला सोपी आहे. परत तुमच्या घरच्या साहित्यात होते, खूप वेळही लागत नाही, झटपट होणारी आणि टिफिनमध्ये सुद्धा द्यायला तुम्हाला सोपी वाटेल. तर अगदी मस्त भाजी झालेली आहे, गरमागरम भाजी. आणि मेथीची भाजी म्हटलं की सगळेच नाक मुरडतात, पण अशा पद्धतीने जर तुम्ही केली ना तर सगळेजण आवडीने खातील अशी भाजी झालेली आहे. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी मेथीची भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.